नमस्कार, Sanprit World या चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज मी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. आमच्या यांना ऑफकोर्स यांच्यासाठी बनवते, त्यांना खूप आवडते. तर ह्यामध्ये मी घेतले तर शेंगदाणे भाजून, त्याच्यानंतर थोडे एक चमचा पांढरे तीळ घेतलेत, लसूण घेतल्यात एक दहा बारा पाकळ्या छोट्या छोट्या, आताचे लहान लसूण आहे ना त्याच्यामुळे छोट्या छोट्या आहेत त्या. आणि याच्यामध्ये एक काळे तीळ सुद्धा घेतलेले आहेत, म्हणजे आपण रेग्युलर वापरतो ते नाही, जे उभे असतात, दाखवते मी तुम्हाला. हे असे काळे तीळ सुद्धा चमचाभर घेतलेले आहेत. यांना हे भाजले ना याची टेस्ट खूप छान येते, आणि हे पांढरे तीळ सुद्धा भाजले की टेस्ट खूप छान येते. सुरुवातीला हे मी पुन्हा एकदा तेलामध्ये भाजून घेणार आहे. जास्त नाही, एक पाच मिनिट रोस्ट करायचे. तेल टाकताना थोडंसंच टाकलंय, कारण शेंगदाण्यांना भाजल्यानंतर तेल सुटतं ऑटोमॅटिक. जर तुम्ही जास्त टाकलं तर मग ती अशी चिक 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 जी चटणी आहे ती होणार आहे. थोडंसं भाजून घेते आणि मग गार झाल्यानंतर याला आपण मिक्सरला लावून घेऊ. तुमच्याकडे पाटा असेल तर बेस्ट, कारण पाट्यावरच्या चटणीची टेस्ट खूप छान लागते. ओके, छान लागते ना?
हो.
आवडते का तुम्हाला?
मग.
चल, हे आपण थोडंसं भाजून घेऊया. ही भाजताना मंद आचेवरच भाजते मी. जर गॅस फुल केला तर ते शेंगदाणे का काळपट होतात आणि चटणी अशी कडू कडू लागते. त्यामध्ये आपण बारीक बारीक जे पांढरे तीळ टाकलेले ते सुद्धा करपतात, मग ते व्यवस्थित नाही होत. म्हणून हलकंच थोडंसं भाजून घ्यायचं. ते तीळ बघा वाजायला लागलेत, म्हणजे ते व्यवस्थित भाजतायत. हे बघा, जास्त आपल्याला हे नाही करायचं, हलकंसं गरम करून घ्यायचंय. गॅस बंद करते मी. आता आपल्याला यामध्ये काय करायचंय सांगा बघू.
अहो, रेसिपी तुलाच माहिती.
आता ह्याच्यात आपण वरनं टाकणार आहे तिखट. हे ओरिजिनल तिखट आहे बरं का. आमच्या सासूबाईंनी मिरच्या विकत घेऊन त्या भाजून दळणावरून दळून आणल्यात चक्कीवरून. हे ओरिजिनल तिखट आहे, त्यामुळे खूप तिखट लागतंय. हे मी थोडंसं टाकते, तुम्हाला तुमच्या अंदाजानं तुम्ही टाकू शकता.
हे भाजताना का नाही टाकलं मी, कारण नाका त्याचा धुसका जातो.
आणि घरातले कोण?
हो, मग खोकला येतो काही जणांना, शिंका येतात. आणि ते असं हलवून फक्त घ्यायचं. नंतर जर टेस्टी चवीपुरतंच मीठ टाकायचं, जास्त नाही टाकायचं. दळताना सुद्धा मी तुम्हाला दाखवते कशी दळायचे ते. कशी दळतो आपण धनी, कशी दळतो?
हं? दळत ती हे मिक्सरला लावतो ना, दळत नाही ती पाट्यावर.
हो, <laughs> आपण पाटा पण घेऊन येऊ, काही हरकत नाही. भाजून आपला रेडी आहे. आता आपण जेवण वगैरे आवरूया, तोपर्यंत गार होईल ते. गार झाल्यानंतर मग आपण मिक्सरला लावू. ठीक आहे, ओके.
ओके.
मगाशी हे जे आपण मिश्रण करून ठेवलं होतं गरम, आता गार झालंय ते बघा, हात लावून बऱ्यापैकी गार झालंय. आता ते मिक्सरला लावून घेऊ. आवाज येतो, जास्त नाही फिरवायचं, फक्त दोन वेळा रोटेट केलं तरी ते बारीक होतं. आपल्याला अजून एकदा लावायची गरज आहे नाहीये. ही एवढी बारीक करून घेतली तरी पण चालते, ह्याच्यापेक्षा अजून बारीक पाहिजे असेल तर अजून बारीक बारीक करू शकता. आता याचप्रमाणे मी सगळे हे जे शेंगदाणे मिश्रण जे आहे ते मिक्सरला लावून घेते. सुरसुरीत चटणी झाली आहे बघा, खोबऱ्यासारखी. ह्याच्यापेक्षा बारीक करायची असेल ह्याच्यापेक्षा बारीक सुद्धा करू शकता. तुम्हाला कशी पाहिजे, बारीक पाहिजे का जाड पाहिजे?
बारीकच राहू दे, बारीकच राहू दे.
है ना, बरं ठीक आहे.
पूर्ण झाले ना आता?
त्याच्यात आपल्याला अजून मीठ टाकायचंय.
मीठ जास्त नको टाकू.
नाही, हे थोडंसं टेस्ट पुरतंच तो टाकायचंय. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. याला पाण्याचा हात अजिबात लावायचा नाही हो, कारण हे खराब होतं पाण्याचा हात लागला की.
हम्म? सुके आहे तसेच ठेव.
हो
झाली चटणी?
हो झाले,
ओके.
खूप मस्त झाले, खूप मस्त झाले.
हम्म?
बघा
हम्म.
कसा वास येतोय, कसा वास येतोय.
तेल पण टाकलेस? छान छान येते. तेल टाकलेस?
हो,
हम्म.
अशी एक बरणी घ्यायची आणि त्याच्यात हवा बंद पॅक ठेवायची.
बघू शकताय, सुरुवातीला मी जेव्हा बरणीत शेंगदाणे टाकले होते तेव्हा इथपर्यंत भरलेले होते, तुम्ही बघितलं असेल ज्यावेळेस आपण शेंगदाणे घेत होतो भाजायला. आणि आत्ता तो पूर्ण डब्बा भरलेला आहे, त्यामध्ये काहीही एक्स्ट्रा टाकलं नाहीये वाढण्यासाठी. अशी पूर्ण पॅक करून ठेवूया आपण. दिसायला पण छान आहे, खायला पण छान आहे, कधीही खाऊ शकता. तांदळाच्या भाकरीबरोबर एक नंबर चटणी लागते. कशी लागते?
आणि नाचणीच्या.
हम्म, नाचणीची भाकरी बेस्ट आहे, हेल्दी असते आणि ती आमच्याकडं मोस्टली असतेच, कारण आम्ही गावाला नाचणी करतो. आमचे सासू सासरे आणि आमचे दीर हे तर प्रत्येक वेळेला आवडीनं जात असतात नाचणी काढायला, नाचणी लावायला. त्यामुळं वर्षाच्या बारा महिने आमच्याकडे नाचणीची भाकरी असते. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही पण बनवून बघा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दे, सॉरी डिस्क्रिप्शनमध्ये सगळे पॉईंट देते, म्हणजे कशा कुठपासून स्टार्ट केले सगळे पॉईंट देते, त्यानुसार बनवा. धन्यवाद.